प्रहारच सोलापूरसह राज्यभर चक्काजाम, काही ठिकाणी हिंसक वळण. सोलापूर, दिनांक 24. शेतकऱ्यांनी संपूर्ण कर्जमाफी व्हावी या व अन्य मागण्यासंदर्भात आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. अमरावती, नागपूर, पुणे, संभाजीनगर, जालना, चंद्रपूर सह विविध जिल्ह्यात हे आंदोलन होत असून आंदोलकांकडून महामार्ग रोखले धरले जात आहेत. सोलापुरात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला होता. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीकरता बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार संघटनेकडून राज्यभर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. अमरावतीत अचलपूर परतवाडा रोडवर रस्त्यावर टायर जाळून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बच्चू कडू स्वतः आंदोलनात सहभागी आहेत. या आंदोलनात हिंसक वळण लागल्याने पोलीस व प्रशासन घटनास्थळी कारवाई करताना दिसून येत आहेत.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.